अक्षय तृतीयेच्या दिवशी काही खरेदी केली नाही तरी पण चालेल, पण ही एक गोष्ट आवर्जून खरेदी करा, 1000 पटीने तुम्हाला पुण्य मिळेल. नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही सोने चांदी खरेदी करू शकत नसाल तर अक्षय तृतीयेला या गोष्टी खरेदी करा. अन्न आणि संपत्तीचे भांडार भरतील आणि तुम्हाला मोठे पुण्य मिळेल. हिंदू धर्मात अक्षय तृतीयेचे खूप मोठे महत्त्व आहे. हा वर्षातील सर्वोत्तम आणि सर्वात शुभ सण मानला जातो. या तिथीला स्वयंसिद्ध मुहूर्त असेही म्हणतात. असे मानले जाते की या दिवशी कोणतेही शुभकार्य न पाहताही कार्य केले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी लग्न करणे, नवीन व्यवसाय सुरू करणे, वास्तुशांती मुहूर्त इत्यादी शुभकार्य सुरू करणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी शुभकार्य करण्यासोबतच सोने चांदी खरेदी करणे देखील शुभ मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी सोने खरेदी केल्याने वर्षभर आनंद आणि समृद्धी मिळते. परंतु जर सोने खरेदी करणे तुमच्या बजेटच्या बाहेर असेल तर तुम्ही इतर काही गोष्टी खरेदी देखील करू शकता. शास्त्रानुसार जर अक्षय तृतीयेच्या दिवशी सोन्यापासून बनवलेली कोणतीही वस्तू खरेदी करू शकता. जर तुम्ही ते खरेदी करू शकत नसाल तर मी इतर काही गोष्टी देखील सांगितल्या आहेत, ते तुम्ही नक्की खरेदी करू शकता. यामुळे देवी लक्ष्मी आणि संपत्तीचा देवता कुबेर यांचा आशीर्वाद तुमच्यावर आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अक्षय तृतीया कधी आहे हे सांगणार आहोत आणि जर तुम्ही या दिवशी सोने चांदी खरेदी करू शकत नसाल तर देवी लक्ष्मी आणि कुबेरजींचा आशीर्वाद तुमच्यावर हवा असेल तर म्हणून तुम्ही कोणत्याही गोष्टी खरेदी कराव्यात. पण त्याआधी जर तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद तुमच्यावर सर्वांवर राहावा असे वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री हरी विष्णू नक्की लिहा. अक्षय तृतीया कधी आहे आणि त्याचा मुहूर्त कोणता आहे ते सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया. अक्षय तृतीया कधी आहे आणि त्याचा मुहूर्त कोणता आहे ते सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया. अक्षय तृतीया 30 एप्रिल 2025 रोजी पहाटे 5:41 ते दुपारी 12:18 अक्षय असेल. अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर केलेले प्रत्येक काम यशस्वी होते असे मानले जाते. चला तर मग जाणून घेऊयात अक्षय तृतीयेचे महत्त्व काय आहे. अक्षय तृतीयेचे धार्मिक महत्त्व खूप विशेष मानले जाते. याला योग तिथी असेही म्हटले जाते. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णूंचा पुत्र परशुराम यांचा जन्म झाला होता. असे अक्षय तृतीयेच्या दिवशी कृष्णाने युधिष्ठिराला अक्षयपत्र दिले आणि या पत्रापासून गरजू लोकांना जेवण देत असे म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी दान करणे देखील विशेष महत्त्वाचे मानले जाते. सुरुवातच अक्षय तृतीयेच्या दिवसापासून झाली. या शुभ दिवशी गंगा देखील पृथ्वीवर उतरली होती. अनेक खास वैशिष्ट्यांमुळे अक्षय तृतीयेचा दिवस हा वर्षातील सर्व शुभ काम हा दिवस मानला जातो. चला तर मग आता अक्षय तृतीयेला कोणती वस्तू खरेदी करणे शुभ मानले जाते ते जाणून घेऊया. 1. कापूस. अक्षय तृतीयेला कापूस खरेदी करण्याचे विशेष महत्त्व आहे. जर तुम्ही कोणतीही महागडी वस्तू खरेदी करू शकत नसाल तर या दिवशी कापूस खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेला कापूस खरेदी केल्याने जीवनात शांती येते आणि संपत्ती चांगली वाढ होते. 2. श्रीयंत्र. जर तुम्ही अक्षय तृतीयेला सोने खरेदी करू शकत नसाल तर या दिवशी श्रीयंत्र खरेदी करणे देखील खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की अक्षय तृतीया हा श्रीयंत्र घरात आणण्यासाठी सर्व शुभ दिवस आहे. या दिवशी योग्य विधींचे श्रीयंत्रांची स्थापना अवश्य करावी. 3. सैंधव मीठ. अक्षय तृतीयेला सैंधव मीठ खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. सैंधव मीठ हे भौतिक सुखसोयींचा स्वामी शुक्र आणि आई आणि मानसिक शांततेचा कारक ग्रह चंद्रदेव यांच्याशी संबंधित असल्याचे मानले जाते. असे म्हटले जाते की या दिवशी शुद्ध मीठ खरेदी केल्याने संपत्ती वाढते, परंतु या दिवशी सेंद्रिय मीठ चुकूनही खाऊ नये. दक्षिणावर्ती शंख. तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी दक्षिणावर्ती शंख खरेदी करू शकता. दक्षिणावर्ती शंख देखील देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय मानला जातो. असे म्हटले जाते की घरात ठेवल्याने नेहमी सुख आणि समृद्धी येते. अक्षय तृतीयेच्या दिवशी भांडी खरेदी करणे. अक्षय तृतीयेच्या दिवशी मातीची भांडी खरेदी करणे महत्त्वाचे मानले जाते. इतकेच जर तुम्ही सोने खरेदी करू शकत नसाल तर तुम्ही या दिवशी मातीची भांडी, जसे की भांडी दिवा असू द्या किंवा एखादी पातेल असू द्या, घरी आणू शकता. असे केल्याने तुमची संपत्ती वाढते आणि कुटुंबातील सदस्यांचीही चांगली प्रगती होत जाते. पिवळी मोहरी. अक्षय तृतीयेच्या दिवशी जर एखाद्या व्यक्तीने पिवळी मोहरी खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. या शुभ दिवशी पिवळी मोहरी खरेदी करणे हे सोने चांदी खरेदी करण्यासारखे मानले जाते. अक्षय तृतीयेला घरी पिवळी मोहरी आणल्याने लक्ष्मीची कृपा होते. तूप खरेदी करणे हिंदू धर्मात खूप पवित्र मानले जाते, कारण ते केवळ वाईट ऊर्जा दूर करत नाही तर अनेक रोग, आरोग्याशी संबंधित समस्या आणि नकारात्मकता दूर करण्यासाठी मदत करते. तुपाचा वापर पूजेमध्ये तसेच हवन इत्यादीमध्ये केला जातो आणि घरात तुपाचे दिवे लावल्यामुळे सर्व गोष्टी शुद्ध होतात, नकारात्मक शक्ती नष्ट होते आणि घरात सहभाग होतो. जर तुम्ही या दिवशी तूप खरेदी केले तर तुमच्या जीवनात नेहमीच आनंद राहतो आणि ते सर्व वाईट गोष्टींचा नाश करण्यास मदत करते. एकाक्षी नारळ. अक्षय तृतीयेच्या दिवशी एकाक्षी नारळ खरेदी करणे देखील खूप शुभ मानले जाते आणि ते अर्पण करण्यात देखील खूप शुभ मानले जाते. हिंदू धर्मात एकाक्षी नारळाला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. देवी लक्ष्मीच्या चरणी या आणि तिची पूजा केल्याने लाभ मिळतो. धान्य खरेदी करा. असे म्हटले जाते की अक्षय तृतीयेला धान्य खरेदी केले तर तुमच्या आयुष्यात कधीही अन्नधान्याची कमतरता भासणार नाही.
खरं तर अक्षयचा अर्थ असा आहे की जो कधीही संपू शकणार नाही. शुभ संकेत म्हणून धान्य खरेदी केले तर तुमच्या आयुष्यात कधीही अन्नधान्याची कमतरता भासणार नाही. तुळशी. अक्षय तृतीयेच्या दिवशी सनातन परंपरेनुसार तुळशीला विष्णुप्रिय असे म्हटले जाते. ज्या घरात तुळशीचे रोप असते त्या घरातील सर्व प्रकारचे दोष दूर होतात आणि लक्ष्मी आणि नारायण दोघांचेही आशीर्वाद त्यावर वाहतात असे मानले जाते. अशा परिस्थितीत सुख आणि सौभाग्य मिळवण्यासाठी या अक्षय तृतीयेच्या दिवशी तुमच्या घरी तुळशीचे रोप जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही शमीचे रोपही सोबत आणू शकता आणि ते तुम्ही तुमच्या कुंडीमध्ये लावू शकता. वरील व्हिडिओमधील तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.